संजय जगताप तस्य भारतीय जनता पार्टी प्रवेश मात्र संपूर्ण परिवारस्य इष्ट कार्यस्य सिद्धिं कुरु कुरु स्वाहा।
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या भाग असलेल्या पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांचा नुकताच 2 दिवसापूर्वी सासवडच्या पालखी मैदानावरती भाजपमध्ये प्रवेश झाला. यावेळीस भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे उपस्थित होते. ज्यावेळेस व्यासपीठावरती संजय जगताप आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते होते, यावेळेस संजय जगताप यांचा जो पक्षप्रवेश आहे यावेळेस मोठ्या प्रमाणावरती मंत्रोच्चारामध्ये त्यांचा हा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला. या पक्षप्रवेशावेळी मंत्रोच्चार केल्यामुळे सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने झालेल्या ह्या पक्षप्रवेशाची आता सध्या चर्चा जोर धरत आहे.
संपूर्ण परिवारस्य इष्ट कार्यस्य सिद्धिं कुरु कुरु स्वाहा। ओम ह्रीं सर्व उपद्रव विनाशकर श्री सुरमन्यु श्रीमन्यु श्री निश्चय सर्वसुंदर जयदान विनय लाल समित्रभ्यो नमः। भारतवर्षीय जनता पार्टी तथा महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण तथा संजय जगताप प्रवेश कार्यस्य तथा समुपस्थित सर्वजनस्य इष्ट कार्यस्य सिद्धिं गुरु गुरु स्वाहा।
धन्यवाद. याती अतिशय आपण सुंदर पद्धतीने आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करत सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त केल्या.